आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे पुण्यातल्या बावधन परिसरामध्ये पुन्हा एकदा हेलिकॉप्टर अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. नेमकं हे हेलिकॉप्टर कुठून उड्डाण घेत होतं आणि अधिक माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमधून. ऑक्सफर्ड गोल्फ क्लबच्या हेलिपॅडवरून उड्डाण केल्यानंतर हा अपघात घडला. आज सकाळी पावणे सातच्या दरम्यानची ही घटना असल्याची माहिती सांगितली जाते. यामध्ये हेलिकॉप्टरमधले दोन वैमानिक आणि एक इंजिनियर जागीच ठार झाल्याचं सांगितलं जातंय. काही जण जखमी असून त्यांच्यावरती आता लवकरच उपचार केले जातील. अपघाताची माहिती समजल्या क्षणीच पुणे आणि पीएमआरडीए मधून अग्निशमन दलाची चार वाहनं घटनास्थळी रवाना करण्यात आली आहे. यासोबतच घटनास्थळी एकशे आठ ही शासकीय रुग्णवाहिका सुद्धा दाखल झालेली आहे. नेमका अपघात कशामुळे झाला हे अजून तरी समजलेलं नाहीये. मात्र उड्डाण केल्यानंतर दीड किलोमीटर नंतरच या हेलिकॉप्टरला अपघात झाला. दाट धुक्यामुळे अपघात झाल्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. के के कन्स्ट्रक्शन टेकडीवरती हेलिकॉप्टर पडल्याचं सांगितलं जातंय. हेलिकॉप्टर कोसळल्यानंतर तिथे आग लागल्याचं सुद्धा दृश्यामध्ये दिसून येत आहे. अधिक माहिती अजून तरी समोर आलेली नाही. मात्र बावधन बुद्रुक, ऑक्सफर्ड आणि H E M R L मधल्या दरीमध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत पिंपरी चिंचवड पोलीस नियंत्रण कक्षाला फोन आला आणि हिंजवडी पोलीस घटनास्थळाकडे रवाना झाले आहेत. याबाबतची प्रत्येक माहिती आम्ही तुम्हाला देत राहू, पण त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.